बातमी महत्त्वाची आहे, कारण सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशासाठी बोगस जात प्रमाणपत्रांचा वापर केला जातोय. ही धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. बोगस आदिवासी प्रमाणपत्रावर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात एक हजार सातशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांनी सरकारी नोकऱ्या मिळवल्या. सरकारी नोकरीतच नाही तर उच्च शिक्षणासाठी देखील आता खोटी प्रमाणपत्र दिली जातात अशी माहिती मिळते. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणात राखीव असलेल्या जागांमध्ये बोगस प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली आहे. तीन हजार सातशे सात विद्यार्थ्यांची प्रमाणपत्र बोगस निघाली. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानं आता कारवाईच्या सूचना सुद्धा या संदर्भात दिल्या असल्याचं बघायला मिळतंय. बातमी महत्त्वाची आहे, कारण सरकारी नोकरी आणि शैक्षणिक प्रवेशासाठी बोगस जात प्रमाणपत्रांचा वापर केला जातोय. ही धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. बोगस आदिवासी प्रमाणपत्रावर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या काळात एक हजार सातशे एकोणऐंशी कर्मचाऱ्यांनी सरकारी नोकऱ्या मिळवल्या. सरकारी नोकरीतच नाही तर उच्च शिक्षणासाठी देखील आता खोटी प्रमाणपत्र दिली जातात अशी माहिती मिळते. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय आणि अभियांत्रिकी शिक्षणात राखीव असलेल्या जागांमध्ये बोगस प्रमाणपत्र सादर करण्यात आलेली आहे. तीन हजार सातशे सात विद्यार्थ्यांची प्रमाणपत्र बोगस निघाली. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगानं आता कारवाईच्या सूचना सुद्धा या संदर्भात दिल्या असल्याचं बघायला मिळतंय.